तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज चौधरी तुम्हा सर्वांचं मराठी इंजीनियरिंग मध्ये खूप खूप स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघत आहोत मित्रांनो, फंक्शन सिरीज चालू आहे आपली, बरोबर. तर मागच्या म्हणजे आपली ही फंक्शन सिरीज वरची दुसरी व्हिडिओ आहे, बरोबर. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, तर इंट्रोडक्शन बघितलं होतं, बरोबर. म्हणजे मी तुम्हाला प्रॅक्टिकली फंक्शनचं काय इम्पॉर्टन्स असतं ते तुम्हाला दाखवलं होतं, बरोबर. आता त्या व्हिडिओवरनं तुम्हाला I hope तो फंक्शनचा पॉईंट क्लिअर झाला असेल, बरोबर. आता मागच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला काय सांगायचं होतं, तर फंक्शन म्हणजे कसं असतं ते प्रोग्राममध्ये त्याचं म्हणजे का आपण यूज केलं पाहिजे, बरोबर. आता त्याला अल्टरनेटिव्ह तर सध्या तरी काही नाहीये, पण ते फंक्शन म्हणजे ती व्हिडिओवरनं तुम्हाला एक आयडिया आलेली असेल की फंक्शन आपल्या प्रोग्राममध्ये किती इम्पॉर्टंट आहे आणि आपले जे किती एफर्ट्स असतात ते किती कमी करतात, बरोबर. आणि आपण म्हणजे रियुजेबिलिटी, कोडची जी रियुजेबिलिटी असते या म्हणजे रियुजेबिलिटी जो ऍडव्हान्टेज आहे तो ऍडव्हान्टेज आपल्याला अचीव्ह करण्यासाठी फंक्शन खूप हेल्पफुल आहे, बरोबर. तर आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण अजून बेनिफिट्स पण बघितले होते फंक्शनचे, म्हणजे काय काय बेनिफिट्स असतात, बरोबर. आता जर तुम्ही ती मागची व्हिडिओ बघितली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही आधी नक्की बघा मित्रांनो. जर तुम्हाला माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण नसेल माहिती तर ती व्हिडिओ तुम्हाला बघितल्यानंतर फंक्शनची जी आयडिया ती पूर्ण क्लिअर होऊन जाईल, बरोबर. आणि त्या व्हिडिओ नंतर ही व्हिडिओ तुम्ही बघितली तर तुम्हाला अजून जो फंक्शनचा पूर्णपणे कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल, बरोबर. तर आता आपण काय बघायचं आहे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये, तर फंक्शनला आपण प्रोग्राममध्ये कसं डिफाईन करतो, बरोबर. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डायरेक्ट फंक्शन म्हणजे तुम्हाला काही न सांगता डिरेक्टली फंक्शन तुम्हाला मी लिहून दाखवलं होतं, बरोबर. तर आता आपण ते कसं लिहितात फंक्शनमध्ये म्हणजे प्रोग्राममध्ये, बरोबर. मी असं गृहीत धरतो की तुम्हाला म्हणजे I hope काही आयडिया नसेल फंक्शनची, तर ते गृहीत धरून मी म्हणजे बघा आता आपला पॉईंट काय आपला आज, how to define function in C language. तर आपला हा पॉईंट आहे, म्हणजे काय, तर फंक्शन आपल्याला प्रोग्राममध्ये आपल्याला कसं डिफाईन करायचं असतं, बरोबर. How to define function in C language. आता फंक्शन मित्रांनो, तुम्ही फंक्शन ऐकताच तुमच्या माइंडमध्ये तीन गोष्टी आल्या पाहिजेत, बरोबर. अतिशय महत्वाच्या ह्या तीन गोष्टी आहेत, तर त्या कोणत्या, तर हे बघा, पहिली म्हणजे काय, फंक्शन डिक्लेरेशन असतं, बरोबर. पहिले असतं ते म्हणजे फंक्शन डिक्लेरेशन. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फंक्शन डेफिनेशन असते, बरोबर, फंक्शन डेफिनेशन. आणि त्यानंतर असतं ते म्हणजे तिसरी गोष्ट असते ते म्हणजे फंक्शन कॉल असतो, बरोबर. तिसरी गोष्ट असते ती म्हणजे फंक्शन कॉल. तर ह्या तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे मित्रांनो. बघा, फंक्शन डिक्लेरेशन, त्यानंतर फंक्शन डेफिनेशन असते आणि त्यानंतर फंक्शन कॉल असतो, बरोबर. आता डिक्लेरेशन म्हणजे काय, हे बघा मित्रांनो, प्रोग्रामिंग मध्ये मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रोग्रामिंग लँग्वेज ही अशी असते, तिला आपल्याला अतिशय बारीक बारीक अतिशय छोट्या छोट्या गोष्टी पण सांगावं लागतं, बरोबर. आता आपण फंक्शन डिक्लेअर डिक्लेरेशन म्हणजे काय, त्या प्रोग्राम म्हणजे त्या कंपायलरला. आता कंपायलर काय असतं, तर आपला जो ह्युमन रिडेबल आपण फॉर्मॅटमध्ये कोड लिहितो, बरोबर. आता ह्युमन रिडेबल फॉर्मॅटमध्ये आता कम्प्युटरला जसं की आपल्याला माहिती आहे की बायनरी लँग्वेज समजते, तर कंपायलर काय करतो, जो आपण कोड लिहितो त्या कोडला म्हणजे बायनरी लँग्वेज मध्ये कन्वर्ट करतात, म्हणजे मशीन अंडरस्टँडेबल फॉर्मॅट असतो तो, बरोबर. आता तो आपल्याला तर काही समजत नाही, तर आपल्या ह्युमन रिडेबल फॉर्मॅटला मशीन लँग्वेजमध्ये कन्वर्ट करण्याचं काम कंपायलर करतं, बरोबर. तर जे जेव्हा आपण एखादं युजर डिफाईन फंक्शन बनवतो आपल्या प्रोग्राममध्ये तर ते आपल्याला कंपायलरला सांगावं लागतं, बरोबर. म्हणजे काय तर सांगणे म्हणजे कंपायलरला आता समजा आपण एक, एक आपल्या प्रोग्राममध्ये ऍडिशन नावाचं, आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऍडिशन नावाचं फंक्शन घेतलं होतं, बरोबर. आपलं हे बघा असं फंक्शन होतं ते ऍडिशन, बरोबर. मग आता आपल्याला मी शॉर्टमध्ये नेम लिहितो, तर हे बघा आता हे ऍड काय झालं ह्या केसमध्ये, तर फंक्शन नेम झालंय बघा, ऍड ऍड काय झालं हे फंक्शन नेम. मग आता आपण हे फंक्शन आपल्या प्रोग्राममध्ये जर डिफाईन केलेलं आहे ना तर हे आपल्याला सांगावं लागतं, कंपायलरला सांगावं लागतं की मी या प्रोग्राममध्ये माझ्या प्रोग्राममध्ये हे फंक्शन डिफाईन केलेलं आहे, बरोबर. हा, तर हे झालं फंक्शन डिक्लेरेशन. म्हणजे डिक्लेरेशन सोपं, डिक्लेअर हे बघा नावातच अर्थ आहे मित्रांनो, डिक्लेअर, डिक्लेअर केलं आपण त्याला म्हणजे सांगितलं, कंपायलरला सांगितलं की मी ऍडिशन नावाचं फंक्शन माझ्या प्रोग्राममध्ये यूज करत आहे, बरोबर. हा, तर हा झाला पहिला पॉईंट, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे, बरोबर. आता दुसरा पॉईंट म्हणजे काय तर फंक्शन डेफिनेशन, बरोबर. आता फंक्शन डेफिनेशन म्हणजे काय, आता डेफिनेशन म्हणजेच बॉडी मित्रांनो. हे बघा जेव्हा आपण फंक्शनची बॉडी डिफाईन करतो, आता बॉडी म्हणजे काय, जो ब्लॉक असतो कोडचा, आता त्याला म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये बॉडीच म्हणतात. हे बघा आता समजा आपण इथे काही समजा मी आता असंच काही लिहितो, समजा हे इन्स्ट्रक्शन्स आहे, बरोबर. मग आता ही काय झाली, ही त्या फंक्शनची बॉडी झाली, बरोबर. आता मग ही डेफिनेशन, फंक्शन डेफिनेशन म्हणजेच फंक्शन बॉडी, बरोबर. आता जेव्हा आपण फंक्शनची बॉडी डिफाईन करतो तेव्हा आपण म्हणजे पूर्ण फंक्शन, आता ते फंक्शन काय काम करतं, त्याचे किती त्यामध्ये आपण व्हेरिएबल डिक्लेअर केलेलं आहे, त्याचं वर्क काय आहे, ते सर्व आपण या डेफिनेशन पार्टमध्ये म्हणजे फंक्शन आपण पूर्ण बनवतोच. हे बघा या दुसरा जो पार्ट असतो ना याच्यामध्ये आपण पूर्ण फंक्शन बनवतो आता, बरोबर. आता ऍडिशन फंक्शन मध्ये आपण काय करतो, हे बघा तुम्हाला मी एक शॉर्टमध्ये करून दाखवतो, याचं तुम्हाला समजा कन्फ्युजन होईल थोडं, बरोबर. तर हे बघा आपण ऍडिशन फंक्शन समजा आपल्याला बनवायचं आहे तर आपण काय करतो, दोन व्हेरिएबल डिक्लेअर करतो, बरोबर. मग आपण समजा ए बी आणि ते ऍडिशन स्टोअर करण्यासाठी एक सी व्हेरिएबल घेतलं, बरोबर. मग त्यानंतर समजा आपण ए वरती एक व्हॅल्यू असाइन करतो, समजा आपण टेन असाइन केला आणि त्यानंतर बी वरती समजा आपण ट्वेंटी असाइन करून दिला, बरोबर. आणि त्यानंतर आपण सी वरती काय करतो तर ए अँड ए प्लस बी ची ऍडिशन करतो, बरोबर. म्हणून ए प्लस बी, त्यानंतर हा हे झालं ऍडिशन आणि आपण त्याला डिस्प्ले करून देतो, बरोबर. झालं आपलं ऍडिशन लगेच फंक्शन, प्रिंट एफ फंक्शन असतं, त्या, त्या, त्याच्या मदतीने आपण काय करतो तर लगेच त्याला मेसेज डिस्प्ले करतो, बरोबर. म्हणजे आपण इथे डायरेक्ट ऍडिशन हे करून देऊ पर्सेंट डी आणि इथे इथे काय द्यायचं तर इथे डायरेक्ट ऍडिशन डिस्प्ले होईल, बरोबर. मग इथे आपण सी ची व्हॅल्यू डिस्प्ले करून दिली, झालं आपलं ऍडिशन फंक्शन, बरोबर. हे बघा हे पूर्ण काय झालं तर फंक्शनची हे झाली, डेफिनेशन झाली, बरोबर. म्हणजे पूर्ण त्या फंक्शनची बॉडी म्हणजेच फंक्शनची डेफिनेशन. आता हे हा पॉईंट समजा आता तुम्ही म्हणाल एक यामध्ये समजा एखादा पॉईंट राहून गेला तर चालेल का, कसं काय चालेल मित्रांनो. बघा फंक्शन डिक्लेरेशन म्हणजे काय तर कंपायलरला आपल्याला सांगावं लागेल की मी फंक्शन प्रोग्राममध्ये युज करत आहे, बरोबर. आणि हा तर अतिशय महत्वाचा मित्रांनो, हे नाही तर फंक्शनच नाही ना, कारण हे बघा डेफिनेशनच आपण समजा हा जो पार्टच आपण लिहिला नाही आणि फक्त ऍडिशन लिहिलं तर काय उपयोग, म्हणजे ते काय कंपायलर काय समजेल? काही इन्स्ट्रक्शन्सच दिले नाही, काही आपण वर्कच सांगितलं नाही, फंक्शन तू असं कर तसं कर असं काहीच सांगितलं नाही, तर काय अर्थच नाही ना त्या फंक्शनला, बरोबर. म्हणून आपल्याला बॉडी डिफाईन करायला लागते. आणि जोपर्यंत मित्रांनो हे बघा, हा ही झाली दुसरी गोष्ट, हा दुसरा पॉईंट तुम्हाला क्लिअर झाला असेल, बरोबर. आणि तिसरा पॉईंट काय मित्रांनो, तर तिसरा पॉईंट सुद्धा अतिशय महत्वाचा आहे, म्हणजे सर्वच महत्वाचे आहे. तर हे बघा, तिसरा पॉईंट का का खूप महत्वाचा आहे, कारण तुम्ही खूप मेहनत केली, बरोबर. आता समजा आता एखादं तुम्ही फंक्शन बनवलं आणि ते समजा दोनशे लाईनचं आहे, बरोबर. आता तुम्ही त्यासाठी खूप मेहनत केली, बरोबर. आता एवढी मेहनत करून तुम्ही समजा फंक्शनला कॉलच नाही केला, समजा आता हे बघा फंक्शनला आपल्याला कॉल करावा लागतो. आता फंक्शनला काय, जोपर्यंत आपण कॉल करत नाही तोपर्यंत फंक्शनची बॉडी अजिबात एक्झिक्यूट होत नाही मित्रांनो. मग तुम्ही तो फंक्शन कितीही मोठं करा किंवा काही करा, जोपर्यंत तुम्ही त्या फंक्शनला कॉल करणार नाही तोपर्यंत त्या फंक्शनची एकही इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होणार नाही, बरोबर. म्हणून तुम्हाला त्या फंक्शनला कॉल करावाच लागतो. मग आता फंक्शनला कॉल कसं करतात, बरोबर, हे बघा फक्त फंक्शनचं नेम लिहायचं, फंक्शनचं फक्त नेम लिहायचं आणि त्याला इथे असे ब्रॅकेट देऊन द्यायचे, बरोबर. झालं फंक्शन कॉल. म्हणजे एवढी लाईन खूप, हे बघा दिसायला खूप छोटी आहे मित्रांनो, पण याचा जे इम्पॉर्टन्स आहे याचा हा जो खूप महत्वाचा रोल प्ले करतो, बरोबर. कारण हे बघा एवढ्या एका लाईनवरनं त्या फंक्शनचं एक्झिक्युशन स्टार्ट होतं, बरोबर. आता हे बघा याची जर समजा डेफिनेशन करायची म्हटली, प्रोग्राम कंट्रोलर, हे बघा मित्रांनो प्रोग्राम कंट्रोलर काय, हे बघा हे ब्लॅक कलरचं नाही का ब्लिंक होतंय बघा, हे असं म्हणजे बघा आता मी खाली करतोय, तर हे जे आहे ना मित्रांनो ही ब्लॅक लाईन, याला प्रोग्राम कंट्रोलर म्हणतात, बरोबर. मी आता इथून पुढे प्रोग्राम कंट्रोलर शब्द वापरला तर तुम्ही समजून घ्यायचं की याला मी प्रोग्राम कंट्रोलर म्हणत आहे, बरोबर. When program controller reach to function call, then it directly then it directly jumps on function definition function definition. आता याचा अर्थ काय हे तुम्हाला सांगतो मी. आता हे मी माझ्या म्हणजे जसं मी नोटीस केलेलं आहे तर त्याच माझ्या सिंपल एकदम लँग्वेज मध्ये लिहिलं आहे. अशी लँग्वेज तर तुम्हाला काही नाही, हे आपण आपल्या स्वतःच्या पद्धतीने बनवलंय मित्रांनो. आता म्हणजे रट्टा मारण्यापेक्षा, आता तसं रट्टा मारून ती लिहिण्यापेक्षा हे डायरेक्ट आपण स्वतः सेंटेन्स बनवलं आहे, बरोबर. आता याचा अर्थ काय मित्रांनो, हे बघा प्रोग्राम कंट्रोलर काय आता तुम्हाला सांगितलंय बघा, काळा ब्लिंक होतोय ना, यालाच प्रोग्राम कंट्रोलर म्हणतात. आता हे बघा हे काय म्हटलं आपण, when program controller reach to function call, हे बघा हे काय म्हटलं आपण इथे, when program controller reach to function call. Reach म्हणजे काय, जो जेव्हा तो प्रोग्राम कंट्रोलर इथे पोहोचतो, इथे पोहोचला का आणि तेव्हा ही लाईन एक्झिक्यूट होईल, बरोबर. म्हणजे आता प्रोग्रामचं एक्झिक्युशन कसं होतं तर स्टेप बाय स्टेप होतं, म्हणजे पहिले इन्स्ट्रक्शन, दुसरं, तिसरं, चौथं आणि त्यानंतर मग असे इन्स्ट्रक्शन होत होत समजा हे इन्स्ट्रक्शन आलं, बरोबर. मग जेव्हा हे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होतं तेव्हा प्रोग्राम कंट्रोलर डिरेक्टली त्याच्या बॉडीवर जम्प करतो. म्हणजे आपण हे बघा इथे असं लिहिलेलं आहे, हे बघा इथे आपण कसं लिहिलेलं आहे तर हे बघा आपण काय लिहिलं तर program controller reach to function call then it directly jumps on function definition, बरोबर. म्हणजे इथून ते डिरेक्टली इथे येतं, फंक्शन डेफिनेशन, बरोबर. आता समजा तुमच्या काही डोक्यावरून गेला असेल तर टेन्शन अजिबात घेऊ नका. मी तुम्हाला ह्या स्टेटमेंटचा फ्लो कसा असतो, म्हणजे प्रोग्रामचा जो फ्लो असतो तो एक्झिक्यूट कसा होतो फंक्शन, ते तुम्हाला एकदा दाखवून देतोय. बघा, आपण समजा एक व्हॉइड मेन नावाचं फंक्शन घेतलं, बरोबर, व्हॉइड मेन, आणि त्यामध्ये समजा आपण एक सिम्पल कोड लिहिला, बरोबर. आता त्यामध्ये समजा काही इन्स्ट्रक्शन्स दिले. आता इथे आपण ए वरती समजा काहीतरी व्हॅल्यू घेऊन घेतली, ट्वेंटी थ्री घेऊन घेतलं समजा, आणि बी वरती समजा आपण काहीतरी फोर्टी फाईव्ह घेऊन घेतले, बरोबर. आणि आपण काय केलं तर ऍडिशन फंक्शनला आपल्याला कॉल करायचं आहे, बरोबर. म्हणजे आपण हे जे दोन व्हॅल्यू आहे हे ऍडिशन फंक्शनला पास करून देऊ आणि त्या फंक्शनला आपण सांगू की मला ऍडिशन पाहिजे, बरोबर. म्हणून आपण इथे बघा ए कॉमा बी करून दिलं, बरोबर. हा, तर आता हे झालं मेन फंक्शन, बरोबर. आता आपल्याला काय करावं लागेल तर हे फंक्शनची ही लाईन काय झाली मित्रांनो, ही फंक्शन कॉल झाला, बरोबर. हे बघा, ही तिसरी गोष्ट, तिसरी तिसरी गोष्ट काय तर फंक्शन कॉल, बरोबर. मग आपण इथे फंक्शन कॉल केला, बरोबर. आता ही दुसरी गोष्ट कुठे आहे मित्रांनो, फंक्शन डेफिनेशन. म्हणून आपल्याला फंक्शन डेफिनेशन पण, आता ऍडिशन फंक्शन जे आपण लिहिलं त्याची आपल्याला बॉडी पण लिहावं लागेल ना, म्हणून आपण हे बघा इथे ऍडिशन फंक्शनची बॉडी पण लिहून देऊ, बरोबर. आता बॉडी कसली, तर आधी रिटर्न टाईप असतो, त्यानंतर इथे फंक्शन नेम असतं, बरोबर. आता तुम्हाला मी ते सिंटॅक्स कसं असतं ते दाखवतोच. जस्ट तुम्ही ह्या तीन ह्या तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत मित्रांनो. जर त्या तीन गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर फंक्शनचा कन्सेप्टच संपला डायरेक्ट, बरोबर. हा, तर हे दोन आपण इथे पास केले तर इथे एक्स पण करावं लागतील, बरोबर. म्हणून आपण इथे इंट एक्स, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे मित्रांनो, जर तुम्हाला बघितलं माहित म्हणजे कन्फ्युजन होत असेल ना तर मागच्या व्हिडिओवरनं शंभर टक्के क्लिअर होऊन जाईल, बरोबर. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मी. हा, तर हे बघा, आता आपण इथे पुन्हा तीन व्हेरिएबल घेतले, पुन्हा पुन्हा काय एबीसी घनता म्हणून समजा आपण एम एन पी घेऊ, बरोबर. एम एन पी व्हेरिएबल तुम्ही काही घेऊ शकता, बरोबर. असं काही नाही की एबीसी एक्स वाय झेड असं घेतलं पाहिजे. हे बघा, आता एम वरती आपण समजा एक्स ला घेऊन घेतलं, एक्स ची व्हॅल्यू असाइन करून दिली एम वरती, आणि एन वरती आपण समजा काय केलं तर वाय ची व्हॅल्यू घेऊन घेतली, बरोबर. आणि आपण पी वरती काय केलं तर डिरेक्टली आपण हे केलं, बरोबर. या दोघांची ऍडिशन परफॉर्म केली, M plus M plus N करून घेऊ, बरोबर. रिझल्ट आपल्याला डिस्प्ले करावा लागेल ना, म्हणून इथे आपण त्याचा रिझल्ट डिस्प्ले करून देऊ, बरोबर. मग इथे आपण काय देऊ तर पर्सेंट डी देऊ, पर्सेंट डी, आणि त्यानंतर आपण पी ची व्हॅल्यू डिस्प्ले करून दिली, बरोबर. इथे कॉमा द्यावा द्यावा लागतो आणि मग इथे पी ची व्हॅल्यू दिली, बरोबर, सेमी कोलन. हा, आता हे काय झालं मित्रांनो, हे बघा, आता या स्टेटमेंटचा अर्थ काय झाला, हे बघा, आता प्रोग्रामचं एक्झिक्युशन कसं होतं तर हे बघा, पहिली ही लाईन म्हणजे इथे आपण हेडर फाईल इन्क्लूड करतो, ती हेडर फाईल इन्क्लूड होईल, मग व्हॉइड मेन हा रिटर्न टाईप आहे हे समजेल, बरोबर. मग मेन फंक्शनचं डिक्लेरेशन सुरू होईल, बरोबर. मग कंपायलरला समजेल की अरे इथे मेन फंक्शन आहे, चला इथे एंटर करा, बरोबर. मग तो इथे ह्या ह्या ब्रॅकेट पाहून तो एंटर करेल, बरोबर. मग तो सर्वप्रथम काय करेल, तो पहिले तीन व्हेरिएबल डिक्लेअर करेल, बरोबर. मग तीन व्हेरिएबल डिक्लेअर केल्यानंतर काय करेल तो, हे बघा, याला मी खाली घेतो. हा, मग काय करेल तो ए व्हॅरि म्हणजे ए व्हेरिएबल आहे बघा, आता इथे एबीसी व्हेरिएबल त्यांनी डिक्लेअर केले बघा, इथपर्यंत प्रोग्रामचं एक्झिक्युशन झालं. म्हणजे अशा line by line by line execution होतं मित्रांनो, हे बघा असं. मग आता पहिली लाईन ही बघा, ही लाईन एक्झिक्यूट झाली, त्याला समजलं मेन फंक्शन आहे, चला त्यांनी एंटर केलं. मग त्यानंतर काय होईल तर इंट इंटीजर नावाचे त्याला समजले. बघा हा इंट काय डेटा टाईप आहे, म्हणून तो काय करेल, इंटीजर डेटा टाईपचे किती व्हेरिएबल बनवेल, तीन. हे बघा आपण काय दिलंय एबीसी, मग त्यांनी तीन व्हेरिएबल बनवले, बरोबर. मग त्यानंतर ही लाईनचं एक्झिक्युशन पण झालं. मग त्यानंतर ह्या लाईनला आला तो, मग ह्या लाईनवरनं त्याचं ए वरती आपण त्यांनी ट्वेंटी थ्री व्हॅल्यू असाइन केली, बरोबर. मग त्यानंतर मग इथे आला तो, मग त्याने बी वरती बी वरती फोर्टी फाय व्हॅल्यू असाइन केली, बरोबर. या लाईनचं एक्झिक्युशन पण झालं. मग आता तो इथे आला, डिरेक्टली इथे आला, बरोबर. ऍडिशन फंक्शनला कॉल केला. आता हे काय म्हटलं आपण इथे, when program controller reach to function call, म्हणजे आला तो प्रोग्राम कंट्रोलर इथे, बरोबर. हे बघा इथे आला तो प्रोग्राम कंट्रोलर. पुढे काय म्हटलं आपण, then it directly jumps on function definition, बरोबर. मग तो इथे समजा खालून खाली आपण अजून काही इन्स्ट्रक्शन दिले, बरोबर. हे अजून समजा इथे काही इन्स्ट्रक्शन्स आहे, मग तो काय करेल, इथे आला तो, हे बघा इथे आला तर ह्या लाईन म्हटलं की आपण it directly jumps on, म्हणजे हे स्टेटमेंट एक्झिक्यूट होणार नाही. जेव्हा ह्या लाईनचं एक्झिक्युशन होईल तो डिरेक्टली इथे येईल मित्रांनो. हे बघा इथे, म्हणजे ह्या नेक्स्ट इन्स्ट्रक्शन अजिबात एक्झिक्यूट करणार नाही, बरोबर. मग इथे आला तो समजा, मग इथे त्यांनी चेक केलं, इथे आपण ऍडिशनला कॉल केलाय, मग इथे हे बघा त्यांनी बरोबर बघितलं इथे ऍडिशन फंक्शन आहे, मग त्याने पुन्हा हे तीन व्हेरिएबल डिक्लेअर केले, मग त्यांच्यावर ही व्हॅल्यू असाइन केल्या, मग ऍडिशन परफॉर्म केली, मग रिझल्ट आला, बरोबर. मग रिझल्ट आला, मग त्यांनी प्रिंट केलं आणि तो डिरेक्टली हे बघा मग त्याला करले हा क्लोज ब्रॅकेट दिसला, बरोबर. मग त्याला समजलं की फंक्शनची बॉडी संपलं, फंक्शनचे संपलं, बरोबर. मग तो इथून इथून काय करेल, तो इथून डिरेक्टली या फंक्शनवर येईल, बरोबर, या इन्स्ट्रक्शनवर येईल, सॉरी या इन्स्ट्रक्शनवर, बरोबर. म्हणजे बघा तो फ्लो समजला का मित्रांनो तुम्हाला? हे बघा इथून तो इथे आला, ह्या बॉडीचं एक्झिक्युशन केलं आणि ह्या बॉडीचं एक्झिक्युशन होताच तो डिरेक्टली नेक्स्ट इन्स्ट्रक्शनला आला, बरोबर. म्हणजे बघा मित्रांनो किती भारी प्रोग्रामचं एक्झिक्युशन असतं, बरोबर. म्हणजे ह्या line line by line execution केल्यानंतर इथे तो फंक्शन कॉलला आला, पण डायरेक्टली त्या फंक्शनची बॉडी एक्झिक्यूट केली आणि त्यानंतर डायरेक्टली नेक्स्ट इन्स्ट्रक्शनला आला, बरोबर. मग ह्या ऑटोमॅटिक हे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होतात आणि त्यानंतर मग मेनचा हा एंड ब्रॅकेट आला तर प्रोग्राम प्रोग्रामचं जे एक्झिक्युशन असतं ते ऑटोमॅटिक एंड होऊन जातं, बरोबर. तर हा मित्रांनो प्रोग्रामचा फ्लो असतो, बरोबर. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालेलं असेल, बरोबर. तर आता आपण फंक्शनचा सिंटॅक्स कसा असतो, तर सिंटॅक्स म्हणजे काय, तर the format of writing C instructions, म्हणजे आपण ज्या फॉर्मॅटमध्ये आपण सी इन्स्ट्रक्शन्स लिहितो त्यालाच सिंटॅक्स असं म्हणतात, बरोबर. म्हणून आपण सी म्हणजे फंक्शनचा सिंटॅक्स बघूयात, बरोबर. आता आपण फंक्शन कसं डिफाईन करतो ते एक लास्ट पॉईंट आहे आपला, तेवढं आपण बघून घेऊ, बरोबर. तर सिंटॅक्स मध्ये काय असतं, तर हे बघा आता फंक्शनचा आपण सर्वप्रथम आपण हे बघा पहिला पहिला पॉईंट काय आहे, तर फंक्शन डिक्लेरेशन आहे, बरोबर. आपण फंक्शन डिक्लेअर कसं करतो, तर हे बघा इथे रिटर्न टाईप असतो, त्यानंतर function name, return type function name मी असं हे देतो म्हणजे तुम्हाला समजेल. रिटर्न टाईप अंडरस्कोर चालतो फक्त, बाकी दुसरं काही चालत नाही, बरोबर, तुम्हाला माहितीच आहे. रिटर्न टाईप फंक्शन नेम आणि ते असते पॅरामीटर लिस्ट असते मित्रांनो. पॅरामीटर हे काय असतं, तर हा थोडा ऍडव्हान्स कन्सेप्ट आहे, आपण हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूयाच, बरोबर. हा, आणि सेमिकोलॉन हे झालं फंक्शन डिक्लेरेशन, बरोबर. हा झाला पहिला डिक्लेरेशन. मी डिरेक्टली इथेच लिहितो सिंटॅक्स, कंट्रोल सी, हे बघा हा झाला पहिला पहिला सिंटॅक्स झाला, बरोबर. फंक्शन डिक्लेरेशनचा सिंटॅक्स झाला, बरोबर. त्यानंतर काय आपलं तर फंक्शन हे असतं, फंक्शन डेफिनेशन असते, बरोबर. मग आपण फंक्शन डेफिनेशनचा कसा सिंटॅक्स असतो ते बघूयात एकदा. हा, तर हे बघा आता फंक्शन डेफिनेशन अतिशय महत्वाचं असतं मित्रांनो. हे बघा आता फंक्शन डेफिनेशन जर बॉडी चुकली तर मग प्रोग्राम मध्ये शंभर टक्के आपल्याला एरर येतो म्हणजे येतो, बरोबर. मग आता इथे फंक्शनची म्हणजे कशी डेफिनेशन आपण सुरुवात कशी करतो, तर सर्वप्रथम रिटर्न टाईप असतो मित्रांनो, रिटर्न टाईप रिटर्न टाईप, त्यानंतर असतं ते म्हणजे फंक्शन नेम असतं आणि इथे असतं ते म्हणजे पॅरामीटर लिस्ट. याला आर्ग्युमेंट लिस्ट पण म्हणतात मित्रांनो, आर्ग्युमेंट लिस्ट, पॅरामीटर लिस्ट, जो तुम्हाला योग्य वाटेल तो शब्द तुम्ही युज करू शकता, बरोबर. आणि इथे असते ती म्हणजे बॉडी. हे बघा बॉडी कशापासून सुरू होते तर कर्ली ब्रॅकेट. आणि तुम्ही म्हणाल इथे कर्लीच्या ऐवजी मी समजा स्क्वेअर ब्रॅकेट युज केले, हे बघा आता हे कर्ली ब्रॅकेटच्या ऐवजी समजा मी असा स्क्वेअर ब्रॅकेट युज केला तर अजिबात चालणार नाही मित्रांनो. कारण मी तुम्हाला हे बघा या, यावर पण एक व्हिडिओ बनवली की ब्रॅकेट्स ऑफ प्रोग्रामिंग लँग्वेज, म्हणजे प्रत्येक ब्रॅकेटचं मी तुम्हाला इम्पॉर्टन्स म्हणजे काय, कसं, कोणत्या कार्यासाठी म्हणजे कोणत्या कामासाठी कोणता ब्रॅकेट युज केला गेला पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगितलंय. तर त्या व्हिडिओची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईल, तर ती तुम्ही नक्कीच बघून घ्या. म्हणजे तुम्हाला या ब्रॅकेटचा कन्फ्युजन जे आहे ते म्हणजे कोणता ब्रॅकेट कुठे युज करायचा ते कन्फ्युजन तुमच्या माइंडमधून कायमचं निघून जाईल, बरोबर. हा, तर फंक्शनची जेव्हा पण आपण बॉडी डिफाईन करतो तेव्हा आपल्याला कर्ली ब्रॅकेट यूज करावं लागतं, बरोबर. हा, तर हा झाला फंक्शन डिक्लेरेशनचा सिंटॅक्स, बरोबर. आणि फंक्शन कॉल काय असतो तर हे बघा तिसरा पॉईंट काय असतो आपला, तर फंक्शन कॉल असतो, बरोबर. या तीन गोष्टीच, त्या तीन गोष्टींवरच फंक्शनचा पूर्ण कन्सेप्ट आहे मित्रांनो. या तुम्हाला तीन क्लिअर झाले म्हणजे संपला फंक्शनचा कन्सेप्टच संपला डायरेक्ट, बरोबर. हा, नंतर ते आहे ते म्हणजे कसे आपण आर्ग्युमेंट पास करतो वगैरे ते, पण ते एवढं काही नाही. हे जर तुम्हाला क्लिक कळालं तर ते पण एवढं सोपं म्हणजे एकदम सोपं आहे ते पण, बरोबर. हा, तर आता याला काय करतो आपण, कॉल कसा करतो, तर कॉलच्या वेळेस आपण हे बघा इथे पण आपण डिक्लेरेशनच्या वेळेस रिटर्न टाईप लिहिला, बरोबर, आणि डेफिनेशनच्या वेळेस पण रिटर्न टाईप लिहिला, बरोबर. पण फंक्शन कॉलच्या वेळेस आपण रिटर्न टाईपची गरज नसते, बरोबर. डिरेक्टली आपण फंक्शन कॉल द्यायचा. फंक्शन कॉल एकदम सोपा आहे मित्रांनो, हे बघा फंक्शन नेम द्यायचं, फंक्शन नेम, आणि त्याच्या जर फंक्शन काही आर्ग्युमेंट एक्सेप्ट करत असेल तरच इथे पॅरामीटर द्यायचे, बरोबर. आणि जर नसेल काही एक्सेप्ट करत तर आपल्याला काही द्यायची गरज नाही, बरोबर. मग हे त्या केसमध्ये काय असतं, हे बघा हा पॅरामीटर हा हा हे जे ब्रॅकेट असतात ते ब्लँक असतात, बरोबर. जर फंक्शन काही आर्ग्युमेंट एक्सेप्ट करत नसेल त्या केसमध्ये, बरोबर. आणि जर काही एक्सेप्ट करत असेल तर आपल्याला ते आर्ग्युमेंट द्यावेच लागतात, आणि जर तुम्ही आर्ग्युमेंट दिले नाही तर तुम्हाला शंभर टक्के एरर थ्रो होणार, बरोबर. आता हे हा ही केसमध्ये बघा, बरोबर. जर तुम्ही हे बघा आपण काय केलं इथे दोन आर्ग्युमेंट पास केलेले आहे, बरोबर. हे बघा पॅरामीटर म्हणजे काय, पॅरामीटर हे बघा हे दोन पॅरामीटर्स आहेत आर्ग्युमेंट्स, बरोबर. हे दोन आर्ग्युमेंट्स म्हणजे दोन व्हॅल्यू, बरोबर. आता या केसमध्ये तुम्हाला हा पॉईंट क्लिअर झाला असेल, बरोबर. हे बघा हे पॅरामीटर म्हणजे काय, हेच पॅरामीटर आहे बघा, इंट एक्स वाय. तर हे काय झालं, हे बघा इथे ए आणि बी या दोन व्हॅल्यू आपण या फंक्शनला पास केल्या, पास केल्या आणि इथे त्या एक्सेप्ट केल्या, बरोबर. म्हणजे ए ची व्हॅल्यू ए ची व्हॅल्यू एक्स वरती आली आणि बी ची व्हॅल्यू वाय वरती आली, बरोबर. मग आपण असं केलं ना, तर आता जर तुम्ही म्हणाल की मी हे ए आणि बी इथे दिलं नाही आणि इथे फंक्शन डायरेक्टली असं कॉल केला तर तुम्हाला शंभर टक्के एरर थ्रो होणार. का होणार? तर हे बघा, तुम्ही इथे दोन आर्ग्युमेंट एक्सेप्ट करत आहात, इथे एक्सेप्ट करायला आहे पण देणारा कोण नाही ना, म्हणजे घेणार आहे पण देणारा कोणीच नाही, असं कसं काय चालेल? तर त्यामुळे देणारा पण पाहिजे आणि घेणारा पण पाहिजे, बरोबर. आणि जर घेणारा नसेल तर देणाऱ्याची काही उपयोग नाही, बरोबर. जर समजा तुम्ही असं केलं, पण असं जर समजा असं पण करू शकता तुम्ही, हे बघा इथे समजा तुम्ही दोन व्हॅल्यू पास करून द्याल, हे बघा, आणि ते एक्सेप्टच करणार नाही, तरीही म्हणजे एरर तर येणार नाही तुम्हाला ह्या केसमध्ये, पण तो त्याचा उपयोगच नाही, म्हणजे तुम्ही दिलं पण कोणी घेतलंच नाही असं झालं ते, बरोबर. तर म्हणजे हे लक्षात ठेवा, जर तुम्ही इथून पास करत असाल तर इथे एक्सेप्ट केलं पाहिजे, आणि जर तुम्ही इथे कर, काही करत नसाल तर डिरेक्टली या फंक्शनला असं कॉल करू शकता, बरोबर. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. तर आता मी एक सिम्पल प्रोग्राम घेतो मित्रांनो, बरोबर. सिम्पल प्रोग्राम घेतो त्या तेव्हा तुम्हाला शंभर टक्के क्लिअर होऊन जाईल, बरोबर. फंक्शनचं पूर्ण पॉईंटच क्लिअर होऊन जाईल. तर ह्या पॉईंट नंतर आपण थांबू. तर आपण प्रोग्रामची सुरुवात कशी करतो, तर हॅश इन्क्लूड नावाच्या प्री प्रोसेसर डिरेक्टिव्हचा वापर करून आपण काय करतो, तर हेडर फाईल इन्क्लूड करून घेतो, बरोबर. म्हणून हॅश इन्क्लूड, त्यानंतर आपले हे ब्रॅकेट असतात, S T D I O dot H नावाची आपण हेडर फाईल इन्क्लूड करतो, बरोबर. S T D I O dot H, त्यानंतर आपलं ते असतं म्हणजे व्हॉइड मेन फंक्शन असतं, बरोबर, व्हॉइड मेन. त्यानंतर इथे दोन ब्रॅकेट असतात आणि मग त्याची बॉडी सुरू होते, बरोबर. आणि इथे समजा आपण इंटीजर नावाचे एक्स वाय झेड व्हॅरिएबल, तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळेस एबीसी घेतो म्हणून आपण इथे एक्स वाय झेड घेऊ, बरोबर. आता हा मग इथे व्हॅरिएबलचं नाव तुमच्यावर आहे मित्रांनो, काही व्हॅरिएबल देऊ शकता, व्हॅरिएबलचं नेम तुम्ही काही घेऊ शकता, बरोबर. हा मग समजा आपण एक्स वरती समजा आपण फिफ्टी सिक्स असाइन करून दिला आणि वाय वरती समजा आपण एटी नाईन हे करून दिलं, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, ऍडिशन नावाचं फंक्शन बनवायचं आहे ना, म्हणून आपण काय करू, इथे ऍडिशन नावाचं फंक्शन करणं करून घ्यायचं ना आपल्याला काम. तर इथे आपण करायचं नाही, इथे फक्त आपण व्हॅरिएबल बनवले, बरोबर. आणि इथे आपण डिरेक्टली ते फंक्शन, आता आपल्याला ऍडिशन नावाचंच फंक्शन घ्यायचं आहे, बरोबर. म्हणून आपण इथे व्हॉइड ऍडिशन घेतलं आणि इथे आपण समजा दोन आर्ग्युमेंट घेत आहे, बरोबर. म्हणून इंटीजर आपण समजा इथं एम घेतल्या आणि इथं इंटीजर एन नावाचं व्हॅरिएबल घेऊन घेतलं, बरोबर. आता हे काय झालं मित्रांनो, फंक्शनचं डिक्लेरेशन झालं. हे बघा ही लाईन काय झाली, फंक्शनची डिक्लेरेशन, बरोबर. आता आपला पहिला पॉईंट झाला क्लिअर. हे बघा हे काय झालं, फंक्शनची डिक्लेरेशन झालं. आता आपल्याला दुसरा पॉईंट लिहायचा आहे. दुसरा पॉईंट काय असतो आपला, फंक्शनची डेफिनेशन, बरोबर. मग आता आपल्याला फंक्शनची डेफिनेशन लिहायची आहे, बरोबर. मग आपण इथे व्हॉइड फंक्शनची डेफिनेशन लिहू आता, ऍडिशन, हा ऍडिशन. आणि आपल्याला काय करायचं आहे, तर आपण हेच मी इथून घेतोय बघा, इंटीजर एम आणि दोन दोन व्हॅल्यू आपण एक्सेप्ट करत आहोत ना, म्हणून आपल्याला ते इथे पण एक्सेप्ट करावं लागतील. तिकडून आले तर आपल्याला इकडे घ्यावं लागतील, बरोबर. तिकडून आलेच नाही तर इकडे घ्यायचा काय अर्थच नाही, बरोबर. हा तर आता इथे आपण काय करू, डिरेक्टली या दोघांमध्ये आपण असं पण करू शकतो मित्रांनो. बघा इंटीजर नावाचं पी घेऊ आणि पी वरती डिरेक्टली आपण हे करू शकतो, बरोबर. यांना न डिक्लेअर करता, कारण हे ऑलरेडी इथे डिक्लेअर झालेले आहे ना. तुम्ही म्हणाल इथे परत डिक्लेअर करायची गरज नाही का, अजिबात डिक्लेअर नाही. डिरेक्टली आपण इथे एम प्लस हे करू शकतो, एम प्लस एन, तरी सुद्धा आपल्याला एरर येणार नाही, बरोबर. हम्म. तर म्हणजे डबल डबल डिक्लेरेशन करायची गरज नाही, बरोबर. मग आपण इथे आता ऍडिशन पण परफॉर्म झाली, आता आपल्याला तो मेसेज डिस्प्ले करायचा आहे, म्हणून आपण इथे प्रिंट फंक्शनच्या मदतीने तो जे ऍडिशन आहे आपली ती डिस्प्ले करून देऊ. म्हणजे आपण इथे समजा शॉर्टमध्ये ऍडिशन नावाचा मेसेज देऊन देऊ आणि इक्वल टू इथे आपण समजा पर्सेंट डी नावाचा फॉर्मॅट स्पेसिफायर दिला, त्यानंतर इथे इथे पी दिला, बरोबर, आणि इथे सेमिकोलॉन झाला, आपलं फंक्शन कंप्लीट झालं, बरोबर. आता हे काय झालं हे बघा, आता आपला पहिला पॉईंट क्लिअर झाला फंक्शन डिक्लेरेशन, बरोबर. त्यानंतर दुसरा पॉईंट पण क्लिअर झाला आपला फंक्शन डेफिनेशन, बरोबर. आता तिसरा पॉईंट काय असतो तो म्हणजे फंक्शन कॉल, बरोबर. आता फंक्शन कॉल कसा करता आपण आताच बघितलं, फक्त फंक्शन नेम लिहायचं मित्रांनो, इथे रिटर्न टाईप अजिबात लिहावं लागत नाही, बरोबर. इथे डी फक्त फंक्शन नेम लिहायचं आणि ब्रॅकेटमध्ये काय असतं तर आर्ग्युमेंट आर्ग्युमेंट आपल्याला पास करावं लागतं, बरोबर. इथे आपण किती आर्ग्युमेंट एक्सेप्ट करत आहोत, दोन करत आहोत, बरोबर. हे बघा पहिले इंटिजर एम या कॉमाने सेपरेट होतो, बरोबर. म्हणून हे बघा इथे पहिले इंटिजर एम आहे, त्यानंतर इथे इंटिजर एन आहे, बरोबर. हे किती झाले, दोन आहे, म्हणून आपल्याला इथे दोन आर्ग्युमेंट पास करावं लागतील, बरोबर. म्हणून इथे आपण एक्स आणि वाय ला पास करून देऊ, एक्स कॉमा वाय. झाला मित्रांनो आपला प्रोग्रामच संपला, बरोबर. आता याला आपण रन करून बघूया. हे बघा तीन पॉईंट क्लिअर झाले. आता मी याला सेव्ह करतो, फंक्शन थ्री नाव देतो मी याला, फंक्शन थ्री डॉट सी नावाचं आपलं एक्सटेन्शन असतं आणि इथे आपण ऑल फाईल सिलेक्ट करतो, बरोबर. त्यानंतर याला सेव्ह केलं मी. आता आपण याला रन करून बघूयात काय होतं इथे. हे बघा मित्रांनो आपला program zero error zero warning मध्ये रन झालेला आहे आणि आपल्याला ऍडिशन पण प्रॉपर आलेली आहे, बरोबर. हे बघा आता ऍडिशन किती आले आपली एकशे पंचेचाळीस, म्हणजे छप्पन्न प्लस एकोणनव्वद किती आले एकशे पंचेचाळीस आले, बरोबर. म्हणजे आपली प्रोग्रामिंग लँग्वेज कधी चुकू शकत नाही, तर तुम्ही कॅल्क्युलेटर पण पण करू शकता, बरोबर. हा, तर आता ह्या प्रोग्रामचं कसं झालं हे बघा, आपण तीन गोष्टी आताच बघितल्या होत्या की तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवावं लागतं फंक्शन ऐकलं म्हणजे फंक्शन डिक्लेरेशन, त्यानंतर फंक्शन डेफिनेशन, त्यानंतर फंक्शन कॉल, बरोबर. मग इथे आपण तसंच केलं ना, प्रोग्राम बघा तुम्ही, हे बघा पहिले आपण फंक्शन डिक्लेअर केलं, बरोबर. त्यानंतर फंक्शनची आपण बॉडी लिहिली, बरोबर, म्हणजे डेफिनेशन लिहिली आणि डेफिनेशन नंतर आपण फंक्शन कॉल केला, बरोबर. मला आपला आउटपुट एकदम प्रॉपर आला मित्रांनो, आलं लक्षात. हे बघा मग आता या प्रोग्रामचा फ्लो कसा झाला मी तुम्हाला सांगतो. हे बघा एकदा लास्ट पुन्हा एकदा मी तुम्हाला एक्सप्लेन करतो मित्रांनो. तुम्हाला माझं एम काय आहे की तुम्हाला पूर्ण क्लिअर झाला पाहिजे तो पॉईंट. आणि जर तुम्हाला मित्रांनो हा पॉईंट शंभर टक्के म्हणजे समजा क्लिअर झाला असेल आणि तुम्हाला शंभर म्हणजे हा कन्सेप्ट समजला असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच समजा, म्हणजे मला पण चांगलं वाटेल की म्हणजे माझं जे एम होतं ते सक्सेस झालेलं आहे, बरोबर. तर आता मी तुम्हाला पुन्हा एकदा हा फ्लो कसा असतो म्हणजे हा प्रोग्राम एक्झिक्यूट कसा झाला ते सांगतो मित्रांनो, बरोबर. हे बघा आता प्रोग्राम कंट्रोलर तुम्हाला आता सांगितलं मी, हे बघा हा प्रोग्राम कंट्रोलर आहे, इथे ग्रीन कलरचा, तिथे ब्लॅक होता. हे बघा हा हा जो आहे ना हा ब्लॅक ब्लिंक होतोय बघा हा कर्सर, तर याला प्रोग्राम कंट्रोलर म्हणतात, बरोबर. मग इथे प्रोग्राम कंट्रोलर सर्वप्रथम इथे आला, मग त्याने इथे हेडर फाईल बघितली. मग हेडर फाईल मध्ये S T D dot H मध्ये जेवढे काही फंक्शन्स असतील त्याने सर्व फंक्शन या प्रोग्राम मध्ये रिप्लेस केले, बरोबर. त्यानंतर मग त्याने बघितलं हे ऍडिशन नावाचं फंक्शन आहे, बरोबर. मग त्याने बघितलं हे ऍडिशन नावाचं फंक्शन डिक्लेअर आहे, बरं ठीक आहे, ऍडिशन आहे फंक्शन, मग त्याला समजलं. त्यानंतर मग त्याने बघितलं अरे मेन फंक्शन इथे, मग हे बघा इथे तो इथे म्हणजे हे फंक्शन बघितलं तरी त्या फंक्शनने म्हणजे तरी प्रोग्राम कंट्रोलरने त्या बॉडीमध्ये एंटर केलं नाही. काय एंटर केलं नाही तर जसं आपल्या सर्वांना माहिती की फंक्शनचं जे एक्झिक्युशन असतं ते मेन फंक्शन मधूनच होतं, बरोबर. म्हणून त्याने बघितलंय बघा अरे इथे मेन फंक्शन आहे, मग डिरेक्टली तो इथे आला, बरोबर. मग त्याने तीन व्हेरिएबल डिक्लेअर केले, बरोबर. मग तीन व्हेरिएबल डिक्लेअर केल्यानंतर त्याने एक्स वरती फिफ्टी सिक्स असाइन केला, त्यानंतर वाय वरती त्याने एटी नाईन असाइन केला, बरोबर. आणि त्यानंतर डिरेक्टली इथे आला तो, बरोबर. मग हे काय आहे, फंक्शन कॉल आहे, बरोबर. मग आपण इथे स्टेटमेंट काय लिहिलं, when program controller reach to function call then it directly jumps on function definition, बरोबर. म्हणजे काय होतं तर जेव्हा प्रोग्राम कंट्रोलर फंक्शन कॉलच्या लाईनवर येतो, येताच तो डिरेक्टली कुठेही न जाता डायरेक्ट फंक्शनच्या डेफिनेशनवरच येतो, बरोबर. म्हणजे हे बघा ह्या लाईनचं एक्झिक्युशन झाल्यानंतर आता समजा इथे आपण अजून काही स्टेटमेंट लिहिले असते, समजा समजा इथे आपण पुन्हा एक्स वरती काही व्हॅल्यू असाइन केली असती, एक्स वरती समजा आपण इथे सेव्हन्टी एट केलं असतं आणि इथे वाय वरती समजा आपण हा वाय वरती समजा आपण हे केलं असतं, समजा नाईन्टी असाइन करून दिली असते, बरोबर. आणि इथे पुन्हा आपण एकदा ऍडिशनला कॉल केला असता, बरोबर. तर काय झालं असतं मी तुम्हाला सांगतो हे, इथे पुन्हा आपण एक्स आणि वायला पास करून दिलं तर ह्यावेळेस आउटपुट जे असेल ते डिफरंट असेल, म्हणजे सेव्हन्टी एट प्लस नाईन्टीची ऍडिशन असेल ती प्रिंट होईल, बरोबर. तर मी याला सेव्ह करून तुम्हाला एकदा रन करून दाखवून देतो. हे बघा दोन वेळेस ऍडिशन आली. आता इथे आपण इथे स्लॅश एन दिलं नाही म्हणून ते एकाच याच्यामध्ये आलं, म्हणून इथे आपण फॉर्मॅट एस्केप सिक्वेन्सचा वापर करून आपण त्याला म्हणजे नवीन ओळीमध्ये आउटपुट फॉर्मॅट केलं, बरोबर. हा तर हे बघा आता ऍडिशन आपण दोन वेळेस, मग हे काय झालं आता हे आलं तुम्हाला, हे बघा आता या सेव्हन्टी एट प्लस नाईन्टीची ऍडिशन केली, बरोबर. मग आता तो फ्लो कसा होतो तुम्हाला एकदा मी फायनल एकदा सांगून देतो. हा तर मग इथे आला तो पहिल्यांदा ऍडिशनची या फंक्शनला कॉल केला, म्हणजे ही फंक्शनची लाईन एक्झिक्यूट झाली, बरोबर. मग प्रोग्राम कंट्रोलर डिरेक्टली इथे आला, बरोबर. ही पूर्ण बॉडी त्यांनी एक्झिक्यूट केली. म्हणजे हे बघा ऍडिशन फंक्शन त्यांनी समजा हे केलं, डेफिनेशन त्याला कळालं, त्यानंतर मग त्यांनी पी नावाचं व्हेरिएबल डिक्लेअर केलं, मग ऍडिशन परफॉर्म केली, मग हे प्रिंट केलं, बरोबर. मग आता प्रिंट केल्यानंतर नेक्स्ट लाईन काय आहे तर डिरेक्टली प्रोग्रामचा म्हणजे या फंक्शनचा एंड आहे, बरोबर. मग या फंक्शनचा एंड होताच तो कुठेही न जाता डिरेक्टली नेक्स्ट इन्स्ट्रक्शनला येतो, बरोबर. म्हणजे बघा इथे बॉडी फंक्शनची संपली, मग डिरेक्टली तो इथे आला, बरोबर. परत इथे जाणार नाही तो, परत जर इथे आला तर परत पुन्हा त्याला इथे यावं लागेल, बरोबर. म्हणून तो पुन्हा इथे होणार नाही, डिरेक्टली नेक्स्ट इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शनला जातो, बरोबर. म्हणून इथे पुन्हा त्याने एक्स वरती सेव्हन्टी एट असाइन केला, त्यानंतर वाय वरती नाईन्टी असाइन केला, त्यानंतर पुन्हा त्याने फंक्शन कॉल आला, बरोबर. पुन्हा फंक्शन कॉल आल्यामुळे पुन्हा तो इथे आला, बरोबर. मग यावेळेस काय झालं तर हे बघा मागच्या वेळेस फिफ्टी सिक्स आणि एटी नाईन व्हॅल्यू ह्या एम आणि एन वर आली होती, बरोबर. आता ह्यावेळेस काय झालं तर सेव्हन्टी एट व्हॅल्यू ही एम वरती आली आणि नाईन्टी व्हॅल्यू ही एन वरती आली, बरोबर. मग या दोघांची ऍडिशन परफॉर्म झाली आणि त्या दोघांची ऍडिशन प्रिंट होऊन पुन्हा तो इथे आला, हे बघा नेक्स्ट इटरेशन काय आपलं डिरेक्टली प्रो प्रोग्रामचा एंड आहे, बरोबर. हा मेनचा ब्रॅकेट एंड आहे ना, म्हणजे प्रोग्रामचं एक्झिक्युशन संपलं म्हणून आपल्याला रिझल्ट काय आला डिरेक्टली हे बघा दोन ऍडिशन आली. आलं लक्षात? तर I hope मित्रांनो तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झालेले असतील आणि जर तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के मी त्याचं उत्तर देईल. आणि मित्रांनो आपल्या ज्या मित्रांना प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायची असेल तर त्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ नक्कीच शेअर करा मित्रांनो, म्हणजे त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओचा फायदाच होईल. आणि तुम्ही देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्याकडनं म्हणजे अशाच व्हिडिओ मी ह्या प्रोग्राम आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि तुम्हाला प्रोग्रामिंग लँग्वेज आपण मराठीमध्ये शिकत आहोत, म्हणजे सहसा मी कुठे युट्यूबवर बघितलं तर इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजला जास्त प्रेफरन्स दिला गेला, म्हणजे जास्त कंटेंट जे आहे ते तिथे त्याच लँग्वेजमध्ये अवेलेबल, म्हणून आपण आता मराठी लँग्वेजला थोडं हे करू. तर त्यामुळे तुम्ही पण मराठी इंजिनिअरिंगचा सहभाग व्हा, म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ हा व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.